महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग आलाय. पुण्यात अजित पवार हे प्रभाग रचना अंतिम होण्यापूर्वी राज्य पातळीवरून चक्रे फिरवण्याच्या तयारीत असल्याचं सांगण्यात येत आहे. अशातच पार्थ पवार यांचा पिंपरीतील एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये ते ठाकरे गटाचे बडे नेते, माजी महापौर आणि शिवसेनेचे शहर प्रमुख संजोग वाघेरे यांच्या घरी जेवणासाठी पार्थ पवार यांनी उपस्थिती लावल्याचं पाहायला मिळतंय. संजोग वाघेरे, उषा वाघेरे यांनी पार्थ पवार यांचं आगत स्वागतही केलंय. माजी उपमहापौर डब्बू आसवानी, नाना काटेही यावेळी उपस्थित होते. वाघेरे यांच्या गणेश मंडळात पार्थ पवार यांनी आरतीही केली. त्यामुळे शहरातील राजकीय चर्चांना उधाण आलंय. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गणेशोत्सवाच्या निमित्तानं पार्थ पवार यांच्याकडून शहरातील विविध मंडळांना भेटी देत मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यामुळे आगामी निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर बालेकिल्ला पुन्हा ताब्यात घेण्यासाठी पार्थ पवार यांनी मोर्चे बांधणी सुरू केली असल्याची चर्चा आहे. याचाच भाग म्हणून वाघेरे यांच्या घरी त्यांनी भोजन करत त्यांना आपल्याकडे खेचण्याची खेळी पार्थ पवार करत असल्याची चर्चाही आता रंगू लागली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेला पिंपरी चिंचवड शहरात त्यामुळे अक्षरशः घरघर लागली आहे. पितृ पंधरवड्यानंतर वाघेरे हे आपल्या शेकडो समर्थकांसह स्वगृही म्हणजेच राष्ट्रवादीत परतणार आहेत. सत्ताधारी पक्ष स्वबळावर निवडणुका लढणार की एकत्र लढणार हे अद्यापही अस्पष्ट आहे. मात्र भाजपासोबत अजितदादांची राष्ट्रवादी तसेच शिंदेची शिवसेना सुद्धा स्वबळावर निवडणूक लढण्याच्या तयारीत आहे.